रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आमचा नर्मदा परिक्रमेचा आहे 45वा दिवस आणि आम्ही बाकानेरी या गावातून निघालो आहोत. सकाळी 6 वाजता रस्त्याने जात आहे. जास्त काही थंडी नाही, पण धुकं बा किती, धुकं दाखवा. बापरे, समोरचा माणूस पण दिसत नाही, इथला धुकं आहे. आणि हे पोट्टी चालली, हे पोरगी हरपली तर दिसणार नाही. बोला नर्मदे हर. नर्मदे हर. आवडीने भाव.
आम्ही दाबडमध्येच थांबलो. हे दादा आहेत, त्या दादांनी आम्हाला इथं बालभोगसाठी थांबवलं होतं. सुंदर आम्हाला नाश्ता खायला दिला. नर्मदे हर बाबा.
मंडळी, आता आम्ही काळी बावडी इथे पोहोचलो आहोत. 12:30 वाजले. सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही आलो 18 किलोमीटर. आम्हाला वाटलं इथं आश्रम असेल, पण इथून 3 किलोमीटर आश्रम आहे पुढे. तर आता जावंच लागणार आहे. गो, पाय मोडला. अरे देवा.
लोकांनी आम्हाला सांगितलं होतं हा काळी बावडीला आश्रम आहे, पण काळी बावडीला कुठलाही आश्रम नाही. त्याच्यापासून पुढं 3-3.5 किलोमीटर यावं लागतं. तिथं हा आश्रम आहे बडी छत्री. गाव संपल्याच्या नंतर आश्रम आहे.
आमचा आजचा मुक्काम आहे बडी छत्री या गावामध्ये. तर आम्ही इथं आश्रमामध्ये आहोत. इथं जो हा बोर्ड दिलेला आहे, साधना कुटी की तरफ जाना सख्त मना है, परमपूज्य स्वामी तपस्या कर रहे हैं. तर या ठिकाणी एक कुटी आहे आणि त्या कुटियामध्ये एक आपल्याच म्हणजे आमच्याच वयाचे 22 वर्षाचे एक साधू महात्मा तिथं तप करत आहेत. एक वर्षाचा पण आहे त्यांचा की ते कुटियाच्या बाहेर निघत नाहीत आणि फक्त मूग आणि गूळ आणि पाणी पिऊन जगतात. एक वर्ष ते बाहेर निघणार नाही आहेत.